नांदेड येथील धनंजय सूर्यवंशी यांनी डीमार्टमधनं हल्दीराम कंपनीचा भुजिया सेव खरेदी केला. उत्पादन घरात उघडल्यानंतर त्यांना पॅकेटमध्ये अळ्या असल्याचे दिसून आले. त्यांनी डीमार्टमध्ये जाऊन संबंधित अधिकाऱ्यांकडे तक्रार केली. त्यावेळी इतर पॅकेजची तपासणी केली असता त्यामध्येही अळ्या आढळल्याचे उघडकीस आले. धनंजय सूर्यवंशी यांच्यासह इतर ग्राहकांनी या प्रकारावर तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. ज्या उत्पादनावर जुलै 2025 पर्यंतची एक्सपायरी डेट नमूद आहे, त्यामध्ये अशा प्रकारच्या अळ्या कशा सापडल्या? हा नागरिकांच्या आरोग्याशी सरासर खेळ आहे, असे त्यांनी म्हटले. या घटनेची माहिती मिळाल्यानंतर प्रशासनाने त्वरित दखल घेतली. अन्न व औषध प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी उत्पादनाची गुणवत्ता तपासण्यासाठी नमुने घेतले आहेत. दोषी प्राधिकरणांवर कठोर कारवाई करण्याचे संकेत देण्यात आले आहेत. असे उत्पादन खरेदी करताना ग्राहकांच्या सुरक्षेचा प्रश्न आता ऐरणीवर आला आहे. ग्राहकांनी उत्पादन खरेदी करताना त्यांच्या एक्सपायरी डेट तपासावी. अन्न उत्पादन उघडताना कोणत्याही अपवित्र घटकांची शक्यता असल्यास त्याचा वापर टाळावा आणि त्वरित तक्रार नोंदवावी. अन्न व औषध प्रशासनाने अशी उत्पादने नियमितपणे तपासून सुरक्षितता सुनिश्चित करावी. अन्न उत्पादनामध्ये अशा चुका गंभीर परिणाम घडवू शकतात. विशेषतः डीमार्ट सारख्या मोठ्या दुकानांमध्ये अशा घटनांनी विश्वासाला तडा जाऊ शकतो, असे आरोग्य तज्ज्ञ डॉक्टर राजेश कुलकर्णी यांनी सिटी न्यूजशी बोलताना सांगितले.